काय मग वाघमारे मॅडम, इकडे कसं काय वाट चुकला की काय?
वाट चुकली, वाट चुकली नाही, तुझी वाट लावायला.
बाप रे, या माझी वाट लावणार. तुम्हाला माहिती आहे ना, या वाघाच्या डरकाळीनं अख्खा सातारा बंद होतोय ते.
तीच डरकाळी तर बंद करायची. मग कायद्यासमोर कुणी मोठं नाही, कुणी लहान नाही.
पण आपला वायदाच आपला कायदा आहे वाघमारे मॅडम. आणि या वाघाला जेरेबंद करण्यासाठी ना मला सात जन्म घ्यावं लागेल.
माझं नाव पण मंजिरी वाघमारे. तुझ्यासारख्या गुंडाच्या हातात बेड्या ठोकायला सात जन्म काय, दहा जन्म घ्यायला लागली ना तरी.
चांगलं आहे की मग, काय सांगता येते, या बेड्या जर प्रेमाच्या असतील तर, आणि असं असेल तर मी तुमच्यासाठी दहा जन्म बी घ्यायला तयार. Thank you. नमस्कार, सगळ्या मीडियाचे खूप खूप आभार आणि खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
एकदा जरा खरंच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अगदी, कारण आतापर्यंत प्रोमो आपण फक्त या स्क्रीनवरती पाहत होतो, पण अचानक हे काय घडलं म्हणजे ह्या प्रोमोपेक्षा आम्हाला हा प्रोमो जास्त आवडला. आवडला असेल तर हक्काने टाळ्या जोरदार. धन्यवाद. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला या नवीन मालिकेच्या खूप खूप शुभेच्छा आणि सदिच्छा. अं, मी विनंती करतो आपण प्रश्नासाठी त्यांना आता एकदा जरा जोरदार स्वागत करूया आपल्या या मालिकेचा हिरो, अभिनेता, नायक अर्थातच सत्या म्हणजे वैभव कदम आणि त्यासोबतच इन्स्पेक्टर मंजूच्या भूमिकेत मोनिका राठी. दोघांचंही मनपूर्वक स्वागत आहे. आताचा सत्या आणि आधीचा सत्या याच्यामध्ये काय बदल झाला आहे?
बाह्य रूपाने जरी बदलला असला तरी अंतर्मनाने सत्य तसाच आहे. म्हणजे आधी पण तो लोकांची मदत करायचा आणि आता पण तो लोकांची मदत करतो, पण त्याचा मदत करण्याचा जो मार्ग आहे, पद्धत आहे, ती थोडी बदललेली आहे. आणि ती बदललेली पद्धत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला बघावं लागेल इन्स्पेक्टर मंजू.
वा, पुढील प्रश्न आहे म्हणजे इन्स्पेक्टर मंजूच्या आधीची मंजू आणि आताची मंजू यात नेमका काय फरक झाला, बदल झाला आहे? आणि ती आधीची मंजू जशी दुसरी होती ती अजूनही तशीच आहे का?
फरक म्हणजे आत्ताची मंजू जरा जास्त स्ट्रॉंग दाखवते, पण तिचा जो मूळ स्वभाव आहे, ती निरागस आहे अशी आताही निरागस तेवढीच निरागस आहे. भाबडी आहे, भोळी आहे, लोकांबद्दल तिला तेवढंच प्रेम वाटतं आता, पण आता ती कायद्याने चालणारी आहे. जर समोरचा माणूस चुकला की त्याला तेवढीच तेवढ्याच कठोरतेने ती शिक्षा देते, अशी मंजू आहे.
यानंतर पुढील प्रश्न आहे सत्या, सत्याच्या मनामध्ये आजही मंजू आहे का?
आता हा काय प्रश्न झाला होय. राधा कृष्णापासून किती लांब गेली किंवा कृष्ण राधेपासून किती लांब गेला तरी त्यांच्यात असणारं प्रेम हे कधीच संपत नाही आणि तसंच काहीतरी सत्या आणि मंजूचं आहे. त्यामुळं माझ्याकडनं तर प्रेम होतंच आणि आहेच.
पण पुढचा प्रश्न मला आता मंजू तुम्हाला विचारायचा आहे, मंजूच्या मनामध्ये सत्याबद्दल राग का आहे? हा प्रश्न आता खरंच सगळ्यांनाच पडलेला आहे.
राग का आहे यासाठी तुम्हाला नक्की सिरियल बघायला लागणार, पण मंजूसाठी हा सत्या मंजूचा चॅप्टर आता क्लोज झालाय. तिला काही वाटत नाही या सत्याबद्दल. जरी याच्याकडून प्रेम असलं तरी मंजू आता मूव्ह ऑन झालेली आहे आणि प्रेमाचा आणि सत्याचा तिच्या आयुष्यात लांब लांब तरी काही संबंध नाही.
पुढील प्रश्न सत्या, आधी आम्ही पाहिलं तुमचा लुक फार वेगळा होता, पण या इन्स्पेक्टर मंजू या मालिकेमध्ये नव्या प्रवासामध्ये तुमचा लुक वेगळा दिसतोय, याबद्दल काय तुम्ही मेहनत घेतली?
खूप मेहनत घेतली. ऍक्च्युली सगळ्यात जास्त मेहनत लुकवरच घेतली. म्हणजे काय झालं, तुम्हाला किस्सा सांगतो आता. लुक टेस्ट चालू होती की आता आपण लिप घेतोय आणि आता तीन वर्षानंतरची कथा आहे, तर मग कसा लुक करता येईल वगैरे वगैरे. तर मग कॉस्ट्युम वगैरे ट्रायल झाले, मग मी त्यांना फोटो पाठवला आणि मग चॅनलमधून रिप्लाय आला की अरे हो हे मस्त लुक आहे, ओके आहे. मग फोटो बघितला तर मी केस विसरलेच होतो, तर मी विसरलो होतो, तर तर तसाच लुक ओके झाला. त्यामुळं सगळ्यात जास्त मेहनत मी लुकवर आणि स्पेशली हेअरस्टाईलवर घेतलेली आहे. अमेरिकेवरून आम्ही बोलवणार होतो हेअरस्टाईल, पण बोलवलं नाही, उगाच त्यांना वाईट आपलं वातावरण सातारचं सूट होणार नाही.
वा, म्हणजे आम्हाला खरा सत्या जसा त्याच्या आयुष्यामध्ये तसाच आम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पुढील प्रश्न आहे मंजू तुमच्यासाठी, सत्याला अटक केली आहेस पण प्रेमात कधी पडणार?
मी कधीच नाही, सत्याच्या प्रेमात मी कधीच नाही पडणार.
हो
हे आता त्याला असं समोर सांगते, किती प्रयत्न कर पण मी नाही पडणार.
बघूया बघूया बघूया, घोडं बी तुझं मैदान बी.
नक्कीच नक्कीच. पण इतका सुंदर प्रवास आपल्याला या मालिकेतून पाहायला मिळणार आहे आणि हा सुंदर प्रवास सन मराठी वाहिनीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या हृदयावरती राज्य गाजवणार आहे. पण या मालिकेचा प्रमुख बिंदू आपण म्हणतो. खरं तर बिंदू म्हणजे काय, कारण बिंदूशिवाय शब्द किंवा वाक्य पूर्ण होऊ शकत नाही. तसं या मालिकेसाठी ज्यांनी खरा हातभार लावला, जे खरं या कार्यक्रमाचे या मालिकेचे सर्वासर्वे आहेत, अर्थातच या मालिकेचे निर्माता, आता आपण त्यांच्याशी गप्पा मारण्याची विनंती करतो. या मालिकेचे निर्माता श्री तेजपाल वाघ सर, एकदा जरा टाळ्या जोरदार जोरदार. आपलंही मनपूर्वक स्वागत आहे. आपल्याला सुद्धा विनंती आहे आपण बसून घ्यावं. पण कसं आहे ना, हा बिंदू झाला, पण ज्यांच्यामुळे आपल्याला एक सुंदर कथा मिळाली, आपण ही मालिका पाहताना या कथेच्या प्रेमात तर नक्कीच पडणार आहात, पण ज्यांच्या कल्पनेतून ही कला, ही कथा उदयास आली, अशा उत्कृष्ट कथा लेखक यांना सुद्धा आपण बोलणार आहोत. या मालिकेचे लेखक माननीय श्री स्वप्नील गांगुर्डे. तर टाळ्या हक्काने जोरदार. आपल्या दोघांचंही मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर कसं असतं ना, कोणताही कार्यक्रम किंवा मालिका किंवा चित्रपट यशस्वी करण्यासाठी ना चार खांब महत्वाचे असतात. ते चार खांब जर स्ट्रॉंग तेवढे ताकदीचे असतील तर पुढचं येणारं प्रोडक्ट हे खूप छान होतच होतं. आणि ह्या मालिकेबद्दल मी एक नक्की सांगतो, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सगळ्यात पहिली मेहनत आहे सगळ्या कलाकारांची, दुसरी मेहनत आहे सगळे तंत्रज्ञ, तिसरी मेहनत आहे ती म्हणजे लेखक, आणि चौथी सगळ्यात महत्वाचा खांब आपण म्हणू ते म्हणजे आपले निर्माते. इथं टाळ्या जोरदार चौघांसाठी सुद्धा होऊन जातात. धन्यवाद. आता थोडक्यात मी काही प्रश्न विचारणार आहे. तर पहिला प्रश्न मी विचारणार आहे तेजपाल सर यांना, या मालिकेसाठी लेखक, कारण की आपल्याला अजूनही आवर्जून सांगावं असं वाटतं, हे एक उत्कृष्ट लेखक सुद्धा आहेत. तर हा प्रश्न खास तुमच्यासाठी निवडला गेला की ह्या मालिकेसाठी लेखक ते निर्माता हा जो प्रवास होता, त्या प्रवासाबद्दल काय सांगाल?
खरं तर ही लेखनाची किंवा निर्मितीची प्रक्रिया जबाबदारीची जास्त वाटते. याचं कारण असं की संवाद लेखक म्हणून मी या प्रोजेक्टशी जोडलं गेलो होतो आणि कशा पद्धतीने हे सगळं प्रोजेक्ट उभं राहिलं ते.